पालखी मार्गावर घाणीचं साम्राज्य, तुंगत इथं महामार्गावर दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे ढीग, चकाचक पालखी मार्गावर घाणीचे साम्राज्य. राज्याची दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या पंढरी नगरीत भरणाऱ्या प्रमुख चार यात्रांसाठी राज्यासह परदेशी पाहुणेही येत असतात. पंढरपूरच्या बाजूनं सर्वच महामार्गावरून मोठ्या भक्तिभावानं वारकरी विठ्ठल दर्शनासाठी येतात. येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतानाच केंद्रीय रस्ते वाहतूक विभागानं चकाचक आणि प्रशस्त असे पालखी महामार्गाची बांधणी केली. असाच मोहोळ पंढरपूर माळशिरस हा महामार्ग प्रशस्त झाला असला तरी महामार्गावर असणाऱ्या गावांमधून या चकाचक रस्त्याची दयनीय अवस्था केली जात असल्यानं स्थानिक गावकऱ्यांविरोधात संतप्त प्रतिक्रिया वाहनधारक व्यक्त करत आहेत. मोहोळ पंढरपूर या पालखी महामार्गावर तुंगत या ठिकाणी मुख्य वाहतूक ही बोगद्यातून होत असल्यानं तुंगत गाव रस्त्याच्या दोन्ही बाजूला विभागलाय. गावांतर्गत नागरिकांना वरच्या बाजूनं वाहतुकीसाठी सर्व्हिस रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र रस्त्याकडेला राहणाऱ्या नागरिकांना आपल्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून लोकजागृती मोहीम राबवणं आवश्यक आहे. माझं गाव सुंदर गाव ही संकल्पना फक्त कागदोपत्री राबवून चालणार नाही, तर पर्यायानं गावच्या सुंदरतेला बाधा आणणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मोहीम राबविणं गरजेचं आहे. आषाढी यात्रा उत्सव अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. राज्यातील विविध भागातून संतांच्या पालख्या या महामार्गावरून जातात. मात्र तुंगत या ठिकाणी बोगद्याच्या वरील बाजूनं राहणाऱ्या रहिवाशांनी आपल्या घरातील कचरा चकाचक असलेल्या महामार्गावर टाकून जणू काही भाविकांचं स्वागतच या दुर्गंधीनं करत असल्याचा प्रकार घडत आहे. महामार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना या दुर्गंधीयुक्त कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे त्रास सहन करावा लागत असून स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनानं रहिवाशांसाठी कचरा विल्हेवाट कशी आणि कुठं लावायची याबाबत जागृती मोहीम हाती घेणं आवश्यक आहे. पर्यायानं जे नागरिक रस्त्याचं विद्रुपीकरण करतात त्यांच्यावर कारवाई करणं आवश्यक असल्याची भावना व्यक्त होतीये.